निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
kolhapur च्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या थेट पाईपलाईन पाणी योजनेच्या कामाची पाहणी आज महापौर निलोफर आजरेकर, आयुक्त डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी, महापालिकेच्या सत्ताधारी आणि विरोधी सदस्यांनी काळम्मावाडी धरण परिसरात केली. इंटेक वेलमधील पाणी 120 अश्वशक्तीच्या 6 विद्युत पंपांच्या साहाय्याने काढण्याचं काम सुरू आहे. या सर्व कामाची माहिती महापौर, आयुक्त आणि पदाधिकाऱ्यांनी घेतली. महापौर निलोफर आजरेकर यांनी मे महिन्याअखेर धरण क्षेत्रातील काम पूर्ण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले.
Kolhapur शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी हे काळम्मावाडीची योजना आमचे नेते माननीय नामदार सतेज उर्फ बंटी साहेब यांनी ही योजना प्रारंभ केली. पण ही योजना फक्त वर्षातून 2 महिनेच काम करता येते. इथे वन्यजीव क्षेत्र पण आहे. अतिवृष्टीमुळे कॉपर डॅमचा भाग खचलेला आहे, त्यामुळे कामाला अडचणी हे काम ठप्प झालेलं आहे. आणि 1700 मीटरपैकी फक्त 1800 मीटरपैकी फक्त 72 मीटरचं काम इथं होऊ शकलेलं आहे. लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. तरी पण एक मे एंडपर्यंत.
पर्यंत आपल्याला पाणी द्यायला काही अडचणी येणार नाही. आपण जास्तीत जास्त त्याच्या आधी पण प्रयत्न आपले चालू आहेत.
महापालिकेनं प्रथम जॅकवेल आणि इंटेकवेल पूर्ण करायला हवी होती. कोल्हापूरवासियांना थेट पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी मिळण्यासाठी सत्ताधाऱ्यांसोबत काम करू, अशी ग्वाही विरोधी पक्षनेते विजय सूर्यवंशी यांनी दिली आहे.
प्रायोरिटी करत असताना शासन मार्गदर्शनाप्रमाणे कामं सुरू करायला पाहिजेत. शासन मार्गदर्शनात 5 तत्व आहेत. त्यामध्ये पहिलं तत्व आहे की इंटेक वेल आता जे ज्या ठिकाणी आपण थांबलो आहे हे काम सुरू करायला पाहिजे अगोदर. काम सुरू झालं म्हणजे काय झालं तर शहरातनं पाईपलाईन अंतराचं काम सुरू झालं आणि आम्हाला असं वाटतं की पाईपलाईन अंतरणं म्हणजे काळम्मावाडी पाईपलाईनचं काम चालू झालं. तर प्रत्यक्ष पाईपलाईन अंतरणं हा शेवटचा 5वा टप्पा आहे, तो आपण अगोदर केला आणि मग आपण पहिल्या टप्प्यावर यायला लागलो. तर ही सुरुवात अगोदर व्हायला पाहिजे होती, त्यामुळे विलंब झाला. ज्या ग्रामस्थांच्या अडचणी पाईपलाईन अंतरण्यामध्ये आहेत ह्या प्रॅक्टिकली अडचणी जागेवरच्या परिस्थितीवर विचारात घेऊन ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी जो प्रयत्न करता येईल तो एकत्रपणे करावा, त्यात आमचाही सहभाग असेल आणि जेणेकरून जे अडवणूक केलेली पाईपलाईन आहे ती पूर्ण करण्याकरता मदत करावी.
सत्ताधारी विरोधकांनी राजकारण बाजूला ठेवून थेट पाईपलाईनचं काम जलद गतीने पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करावेत. किमान या प्रश्नी तरी सर्वांनी एकत्र यावं, इतकीच शहरवासियांची अपेक्षा. कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह राहुल गडकर, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.